आई राधा उदव उदव, बोल माता भवानी की जय. नमस्कार मित्रांनो, ओवी भक्ती डेक्स चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवीचं सुंदर असं भजन म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भजनाला सुरुवात करूया.
गिरणीवाल्या दादा काय वो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय वो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. संसारात बाई माझ्या लागना ध्यान, संसारात माझ्या बाई लागना ध्यान, काळूबाईसाठी माझं जुरतया मना, काळूबाईसाठी माझं जुरतया मना. स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. गिरणीवाला दादा काय वो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. दोन्ही भांडी करताना ग आठवण येते, दोन्ही भांडी करताना ग आठवण येते, भुरळ पाडते ग मला काळूची मूर्ती, भुरळ पाडते ग मला काळूची मूर्ती. पाया पडता क्षीण माझा जातो जळूनी, पाया पडता क्षीण माझा जातो जळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. गिरणीवाला दादा काय वो बघता वळूनी, गिरणीवाला दादा काय वो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. काळूबाईला जाण्याची आशा ही भारी, काळूबाईला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली दादा माझी हो फेरी, नाही कधी चुकली दादा माझी हो फेरी. अनिता सुनीता मनीता सुचिता बाया मिळूनी, अनिता सुनीता मनीता सुचिता बाया मिळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. गिरणीवाला दादा काय वो बघता वळूनी, गिरणीवाला दादा काय वो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. गहू गव्हावरती दादा टाका ओ नीट, गहू गव्हावरती दादा टाका ओ नीट, काळूबाईच्या निवदाला लागत पीठ, काळूबाईच्या निवदाला लागत पीठ. कोरड्या पापड्या बिगी बिगीनी घेतल्या तळूनी, कोरड्या पापड्या बिगी बिगीनी घेतल्या तळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. गिरणीवाला दादा काय ओ बघता वळूनी, गिरणीवाला दादा काय ओ बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी.